बदलापूर पूर्व पश्चिम पोलीस स्टेशनमध्येची ही घटना आहे. दुपारी साडेतीन वाजताचा हा प्रकार आहे. त्यामध्ये यातील जे फिर्यादी जखमी आहेत ते काही कामानिमित्त बाहेर जात असताना त्यांच्यावरती अज्ञात तीन ते चार इसमांनी फायर फायर केल्याची घटना निदर्शनास आली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्वरित घटनास्थळी पोहोचून जखमीला हॉस्पिटलला पाठवलं. एक आरोपी जो आहे त्या घटनेतला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई कारवाई करण्याची प्रक्रिया ही सुरू आहे आणि याविषयी या घटनेच्या मागचा नक्की काय उद्देश होता, मोटिव्ह काय होता आणि इतर काय आरोपी आहेत याविषयी सविस्तर माहिती जी आहे ती काही तासांमध्येच आम्ही देऊ. मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास बदलापूर वेस्ट पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे. या अगोदर ज्याच्यावर फायर झालेला आहे त्याच्यावरतीही दोन गुन्हे आहेत आणि समोर फायर करणाऱ्या व्यक्तीवरतीही तीन गुन्हे असल्याचे निष्पन्न होते.